व्यवसाय वाढीच्या नादात भामट्या महिलेच्या हाती पैसे देऊन नितीन जंगम या चाळीस वर्षीय तरुणाची फसवणूक झाल्याचं उघड झालंय. वर्षभराच्या कालावधीत त्याची त्रेचाळीस लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांची फसवणूक झाल्याबाबत लक्ष्मीपुरी पोलिसात गुन्हा दाखल झालाय. त्यानंतर पोलिसांनी कोल्हापुरातील पस्तीस वर्षीय स्नेहा नारकरला अटक केली आहे. तिला न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर इथं राहणारा नितीन जंगम हा चाळीस वर्षीय तरुण कोल्हापुरात स्वतःच्या मालकीचा स्पा सेंटर चालवतो. या सेंटरमध्ये अनेक जण येतात. त्यातीलच स्नेहा नारकर या पस्तीस वर्षीय तरुणीची व्यावसायिक नितीन जंगम यांच्याशी ओळख झाली. वारंवार होणाऱ्या चर्चेतून त्यानं व्यवसाय वाढवण्याची अपेक्षा असल्याचं त्या तरुणीला सांगितलं. तिनंही आपली वेगवेगळ्या बँकेत ओळखी असल्याचं सांगितलं. जून ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत त्या तरुणीनं व्यवसायासाठी कर्ज काढून देतो, तसंच एम जी हेक्टर हे चारचाकी वाहन कमी किमतीत घेऊन देतो असं सांगितलं आणि लिलावातील सोनं बाजारभावापेक्षा कमी दरात खरेदी करून देतो असं सांगून नितीन जंगम यांचा विश्वास संपादन केला. या विश्वासावर जंगम यांनी वर्षभराच्या कालावधीत ऑनलाईन पेमेंटद्वारे अडतीस हजार रुपये तर पाच लाख पन्नास हजार रुपये रोख रक्कम वेळोवेळी दिली. मात्र वर्षभराच्या कालावधीत यापैकी कोणतंच काम झालं नसल्यानं स्नेहा नारकरनं आपली फसवणूक केल्याचं जंगम यांच्या लक्षात आलं. याबाबत त्यांनी लक्ष्मीपुरी पोलिसात फिर्याद दिली. त्यानुसार त्रेचाळीस लाख चौऱ्याहत्तर हजारांची फसवणूक केल्याबाबत लक्ष्मीपुरी पोलिसात गुन्हा नोंद झालाय. तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक खंडू गायकवाड यांनी गुन्हा दाखल झाल्यानंतर तातडीनं स्नेहा नारकरला शनिवारी अटक केली आहे. न्यायालयानं तिला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.